स्टार्ट.
आज आपल्याला बनवायच्या दुधी भोपळ्याच्या घाऱ्या. हा भोपळा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता मी त्याला त्याच्यावरचं साल काढून घेणार आहे, पूर्ण साल काढून घेणार आहे.
स्टार्ट.
ह्या भोपळ्यावर काढून घेतलेला आहे. या भोपळ्यावरचा आता आपण साल काढून घेतलेले आहे. आता याचे आपल्याला तुकडे करायचे. दोन्ही साईडचं काढून घेतलेलं आहे, त्याचे तुकडे करणार आहोत आपण. हे तुकडे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे. असे मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे. हिरवी मिरची, अद्रक, लसूण, थोडे जिरे, ओवा, मीठ हे टाकून मिक्सरच्या भांड्याला बारीक करायचं. थोडी कोथिंबीरही टाकायची चवीसाठी त्याच्यामध्ये. आता ह्याच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण भोपळ्याचे काप करून टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये थोडी हळद, थोडा ओवा आपल्या आवडीनुसार टाकायचं आणि थोडे जिरे. जिरे त्याच्यामध्ये टाकायचे. आपल्या चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. आपल्याला जसं आवडेल तसं मीठ टाकायचं आपल्या चवीनुसार. त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर टाकायची थोडी. आता मी हिरव्या मिरचीचा ठेचा करून ठेवलेला आहे, त्यामुळे मी अद्रक लसूण यामध्ये टाकलेलं नाही, तो मी पीठ मळताना टाकणार आहे. आता हे मिश्रण वाटून झालेलं आहे. हे वाटलेलं मिश्रण मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. उरलेल्या भोपळ्याचंही या पद्धतीनेच त्याला वाटून घ्यायचं आहे, बारीक करून मिक्सरला बारीक करायचं. आता ह्याच्यामध्ये मी वाटलेली हिरवी मिरची ॲड करत आहे. या हिरवी मिरचीमध्ये लसूण, अद्रक ऑलरेडी टाकलेलं आहे मी.
आणि मिश्रण आता आपण मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ अगोदरचं होतं, हे मिश्रण असं मिसळून घेऊ. आणि याच्यामध्ये गव्हाचं पीठ आणि थोडंसं किंचित ज्वारीचं पीठ टाकायचं. जर गव्हाचं पीठ आपण जेवढं पीठ घेणार आहे गव्हाचं त्याच्या 20 म्हणजे 5वा भाग आपण ज्वारीचं पीठ टाकायचं. आणि मग हे जोपर्यंत त्याच्यामध्ये पीठ बसते तोपर्यंतच मळायचं, पाणी टाकायचं नाही याच्यामध्ये, एक थेंबही पाणी टाकायचं नाही. आता ह्याच्यामध्ये मी 2 वाट्या, छोटे छोटे 4 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 1 वाटी ज्वारीचं पीठ घेणार आहे. हे सर्व पीठ मी आता मिसळून घेणार आहे. आणि जर कमी पडलं तर थोडंसं गव्हाचं पीठ घालणार आहे, पण ह्याच्यामध्ये एक थेंबही पाणी टाकायचं नाही. आता हे पीठ मळून झालेलं आहे. आपल्याला लागेल तेवढं पीठ टाकायचं आणि याचा गोळा बनवायचा. आता हा गोळा बनवून झालेला आहे. तर आता मी त्याला झाकून 10 मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहे. 10 मिनिटं रेस्टसाठी ठेवलेले पीठ आता तयार झालेले आहे. आता ह्या पिठाला आपण थोडंसं तेल लावून मळून घेणार. छोटेसे गोळे करून घेणार त्याचे, त्याच्या आपण पुऱ्या लाटणार. कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. ह्या छोट्याशा गोळ्यांना आपण तेल लावून लाटणार आहोत. गोल लाटायचा.
अशा एवढ्या लाटून घ्यायच्या. आता तेल गरम झालं की नाही ते पाहण्यासाठी मी छोटीशी पुरी त्यात सोडलेली आहे. आता आपलं तेल हे गरम झालेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये आपल्या गरम तेलामध्ये ही लाटलेली पुरी घारी सोडणार आहोत. तोपर्यंत आपण दुसरी घारी लाटून घेणार आणि मग तिला डीप करणार आहोत. मस्तपैकी फुगलेली आहे घारी आपली, तिला तळून घ्यायचं. तोपर्यंत मी तिथं दुसरी घारी लाटून घेते. आता ही तळून झालेली घारी आपण या ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता या पद्धतीनेच आपण ह्या सर्व घाऱ्या करून घेणार आहोत या पद्धतीने. अशा रीतीने या टम फुगलेल्या तिखट दुधी भोपळ्याच्या घाऱ्या तयार झाल्या. आता ह्या घाऱ्या आपण आपल्या वरणा, सपक वरणाबरोबर, तिखट वरणाबरोबर, दह्यासोबत किंवा टोमॅटो सॉस बरोबर सुद्धा खाऊ शकतो. धन्यवाद.